नमस्कार, Shreya Athavale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दहीभाताची रेसिपी दाखवते. हा नेहमीसारखा dahibhat नाही आहे की भातामध्ये दही घालून दूध घालून कालवलेला असा भात नाही आहे, तर आपण जेव्हा भात करतो तर भातालाच विरजण लावून असा हा भात केलेला आहे. नेहमी जो आपण भात करतो तो बघा आंबट होतो. तुम्ही अशा पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने भात केलात तर तो भात अजिबात आंबट होत नाही. हा असा भात तुम्ही प्रवासात बरोबर घेऊन जाऊ शकता. पिकनिकला मुलं जातात तेव्हा मुलांना असा भात तुम्ही तयार करून देऊ शकता किंवा रोज तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हा भात घेऊन जाऊ शकता. या भाताला तुम्ही फोडणी देऊ शकता, त्याच्यात कांदा काकडी घालू शकता किंवा नुसता प्लेन भात मीठ हिंग असा घालून सुद्धा खाऊ शकता. दोन्ही प्रकारे हा भात खूप छान लागतो. तर असा हा वेगळ्या पद्धतीचा dahibhat कसा करायचा ते आता बघूया. तुम्हाला यावेळी माझं kichen वेगळं दिसेल. मी सध्या माझ्या मुलाकडे सुनेकडे अमेरिकेला आलेले, तिथनं मी हे शूटिंग घेते, त्यामुळे माझं kichen वेगळं आहे. आता पहिल्यांदा भात करूया. नेहमी जसं आपण भात करतो तसाच भात करून घ्यायचा आहे. आता अर्धे वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ह्याचा आधी भात करून घेते. हे तांदूळ मी आधी स्वच्छ धुवून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण नेहमी भात करतो तसाच भात करायचा आहे, वेगळा असा भात आपल्याला काही करायचा नाही आहे. तुम्ही जे तांदूळ वापरत असाल त्या तांदूळाचाच तुम्ही भात करा. आता मी भात करून घेते. नेहमीसारखा 3 शिट्ट्यामध्ये भात करते. आपला भात तयार झालेला आहे. हे बघा, छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला dahi bhat करायचा आहे. हा नेहमीसारखा dahi bhat नाही आहे, तर थोडा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी dahi bhat दाखवते. नेहमी आपण dahi bhat कालवतो तेव्हा भातामध्ये भरपूर दही घालतो, दूध घालतो आणि भात कालवतो. तो भात थोड्या वेळानंतर आंबट होतो. तर हे तसं नाही आहे. तर आज तुम्हाला मी वेगळी पद्धत दाखवते. ह्याच्यामध्ये आपल्याला भातामध्येच दही लावायचं आहे आपल्याला. हे बघा, असं मी भातामध्ये असं खळं करून घेतलेलं आहे, अशी जागा करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध घालते. आता ह्याच्यामध्ये मी दही घालते. जसं आपण दुधाला दह्याचं विरजण लावून दही लावतो तसं आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही बघितलं असेल, मी दूध घातलं, दुधामध्ये दही घातलेलं आहे. आता हे असं मिक्स करून घेते. थोडंसं दूध अजून घालते ह्याच्यामध्ये. आता हे आपल्याला असं रात्रभर ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्हाला सकाळी dahi bhat हवा असेल तर तुम्ही रात्री लावा, जर तुम्हाला संध्याकाळी हवा असेल तर तुम्ही सकाळी लावा. 7-8 तास होऊन गेलेले आहेत. आता हे उघडून बघूया. जे दूध आणि दही घातलं होतं त्याचं असं छान दही तयार झालेलं आहे भातामध्ये. आता मी सगळं मिक्स करते. या भातामध्येच हे दही तयार झालेलं आहे, त्यामुळे हा भात आंबट होत नाही. हा कितीही वेळ जर तुम्ही असा बाहेर ठेवलात तर तो अगदी छान राहतो. तुम्हाला दिसत असेल किती छान झालेलं आहे बघा. आता ह्याच्यात आपण मीठ घालूया. चवीचं मीठ घालते. आता पुन्हा कालवून घेते व्यवस्थित.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याला वरून फोडणी घालू शकता किंवा तुम्हाला टिफिनमध्ये न्यायचा असेल तर तुम्ही असाच हा भात कालवलेला घेऊन जाऊ शकता. तर असा हा वेगळ्या पद्धतीने केलेला दहीभात आपला तयार झालेला आहे. जर आपल्याला असं प्रवासात पिकनिकला वगैरे जाताना असा हा भात कालवून न्यायचा असेल तर असा हा भात आदल्या दिवशी लावून सकाळी घेऊन जाऊ शकतो. ह्याच्यावर तुम्ही वरून नुसती फोडणी अशी घालून नेलीत तर हा भात खूप छान लागतो. मी आता तुम्हाला फोडणी घालून सुद्धा भात दाखवते, नुसता सुद्धा भात दाखवते. ह्यातला मी थोडा भात ह्याच्यात काढते. आता ह्याच्यावर फोडणी घालते. एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्याच्यात थोडीशी मोहरी घालते, थोडं जिरं घालते, थोडासा हिंग घालायचा, भाताला चव छान येते. उडदाची डाळ थोडीशी, जेवढा आपला भात असेल त्याच्यानुसार फोडणी करायची. जरा ही डाळ लाल होऊ दे. एक हिरवी मिरची, एक लाल मिरची आणि थोडासा कढीपत्ता. थोडी याच्यावर फोडणी घातली मी. ह्याच्यात हवी असेल तुम्ही बारीक काकडी चिरून घातली तरी चालेल किंवा बारीक कांदा चिरून घातला तरी सुद्धा चालेल. हा नुसता दहीभात आहे. ह्याच्यात थोडासा नेहमी हिंग घालायचा, खूप छान लागतो. ह्याच्यात पण थोडंसं आलं घालते मी, राहिलं घालायचं. तुम्ही ह्याच्यात सुद्धा थोडं आलं घातलं तरी चालेल, छान लागतं आल्याची चव. हा तुम्ही कधी तुम्हाला पिकनिकला वगैरे जायचं असेल तसं तुम्ही कालवून घेऊन जाऊ शकता किंवा आपल्या घरी कधी काही फंक्शन असेल तेव्हा आपण दहीभात करतो, तो तुम्ही अशा पद्धतीने दहीभात करा. दोन्ही भात छान लागतात. तुम्हाला जर टिफिनमध्ये न्यायचा असेल तर तुम्ही फोडणी न घालता हा भात न्या. शिळ्या भाताला सुद्धा जर तुम्ही असं दूध दही घालून लावून ठेवलात रात्री तर सकाळी तुम्ही तो खाऊ शकता. मुद्दाम करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेलच. असा हा आपला दहीभात तयार झालेला आहे. एकाला वरून आपण फोडणी घातली, एक नुसताच आहे.